मराठा समाजाला आरक्षण मिळावे ही आमची जाहीर भूमिका आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जाहीर आभार मानतो त्यांच्या निर्णयाने समाजाचे अनेक प्रश्न मार्गी लागत आहे सगळ्या सोयऱ्यांचा प्रश्न आता मार्गी लागत आहे काही ऑब्जेक्शन आले आहेत तेही लवकरच निकाली लागतील व आचारसंहिता संपताच तो प्रश्न मार्गी लागेल मराठा समाजाला आरक्षण मिळेल कुणबी प्रमाणपत्र वाटप होत आहे तसेच केंद्राकडे पन्नास टक्केच्या वरती आरक्षणाची मर्यादा उठवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत मराठा समाजाला आरक्षण मिळावे हीच आमची भूमिका राहिली आहे काही मंडळी हे फक्त लेबल लावून मराठा आंदोलनाचं राजकारण करत आहे समाजासाठी राजकारण आणू नये अशी प्रतिक्रिया खासदार अशोक चव्हाण यांनी व्यक्त केली हे नांदेड येथील आमदार बालाजी कल्याणकर यांनी आयोजित केलेल्या शिवसेना बूथ प्रमुखांच्या मेळाव्यात ते बोलत होते सगळे ऑब्जेक्शन आले तर ऑब्जेक्शन सुद्धा उत्तर देऊन आचारसंहिता संपल्यानंतर तोही प्रश्न मागे लागणार पण त्याचबरोबर कुणबी दाखले मिळाले जुने सगळे जे काही दस्तावेज होते ते जे काही दाखले मिळाले त्या आधारे सर्टिफिकेट देण्यात आले त्यावर तो प्रश्न मागे लागलेला आहे आणि केंद्र सरकारकडे पन्नास टक्केच्या वर जाऊन आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये जे आपली भावना आहे बोलतो यासाठी मुद्दा सांगतोय हा प्रश्न काही ठिकाणी काही मतदारसंघात येणार आहे आणि आता असताना आरक्षण मिळालं पाहिजे हीच आपली भूमिका आहे तर आपण विचार कसं बोलायचं काय बोलायचं समोरची काय बोलतो काही नाही आपण विरोधात आहोत का आरक्षण मिळालं पाहिजे हीच आपली भूमिका आहे ना मग काही मंडळी याचा फायदा जो खरा मराठा आहे तो कुठला धनंजय पाटांनी सांगितलं आहे की आम्हाला कुठलाही राजकीय याच्यामध्ये स्वारस्य नाही आहे आम्ही कुठल्याही निवडणुकीमध्ये उतरणार नाहीये आम्ही समाजाला ना आरक्षण मिळालं पक्षाचे लेबल लावून काही प्रेमने घुसून हा प्रयत्न करत असतील राजकारणासाठी समाजाला वापरू नका हे स्पष्टपणे आपल्याला सांगता आलं पाहिजे मुली असले पाहिजे आपली समाज जो काम करेल त्याच्याबरोबर समजला नाही